अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आहे महाराष्ट्रात, अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आहे महाराष्ट्रात. संत गाडगेबाबा अभियानात माझं गाव राज्यात प्रथम आलं सहा वर्षापूर्वी. मला नगदी जवळजवळ आत्तापर्यंत अडीच कोटीच्या पुढे पुरस्कार मिळालेले आहे, अडीच कोटी रुपयाच्या पुढे पुरस्कार मिळालेले आहे. त्याच्यातून बी गावाच्या विकासाला हातभार झालेला आहे. रोज लोक शंभर दोनशे तीनशे लोक गावात येतात, गाव पाहतात, अभ्यास करतात, मलाही बोलवतात. मी आत्तापर्यंत पाच हजार गावामध्ये गेलो असेल जवळजवळ. अब्दुल कलाम साहेबांनी आम्हाला शपथ दिली होती, तुमचं चांगलं झालं तुम्ही इतर गावात जा, लोकांच्या पाय पडा, लोकाला विनंती करा, त्यांचे गावं चांगलं करण्यासाठी प्रयत्न करा. त्यातला एक आजचा भाग, रोज कुठेतरी जायचं, लोकाला विनंती करायची. लोक आपलं ऐकते की नाही याच्यासाठी आम्ही जात नाही. आम्ही राष्ट्रपती राष्ट्रपती साहेबापुढे शपथ घेतली, त्याचं पालन करतो. मला लई लोक विचारते, तुम्ही एवढ्या गावात गेले तर किती गावात चांगले झाले? ते किती चांगले झाले नाही झाले तर माझा काय संबंध आहे? त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही. मी जाणार, विनंती करणार, तुम्हालाही विनंती करणार, तुमच्या पाय पडणार, आमच्या गावाला निघून जाणार, पुन्हा आयुष्यात आपली भेट नाही होणार, संपलं. तेवढंच काम करतोय आम्ही, तेवढंच काम करतोय. काय केलं आम्ही आमच्या इथं असं, एवढे लोक काय येते, आम्हाला का बोलवते, काय केलं आम्ही गावात? काय नाही. आमच्या गावात फक्त आम्ही एकच काम केलं, आमच्या आमच्या गावापुरतं आम्ही सुखानं गोडीनं जगतो, आमचं आमचं करून खातो, याच्यापेक्षा काहीच नाही दुसरं. तिथे काही ताजमहल बांधला नाही, तिथे काही रायगड किल्ला बांधला नाही आम्ही, काही नाही तिथे. साधं सोपं आहे आणि तुम्हाला पण तेच करायचं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही पाच कामावर आपापल्या गावात जोर द्या. त्यातले त्यात विद्यार्थी खूप मला लय आनंद आहे आज. पोराव, माझी विनंती आहे तुम्हाला, पाच कामावर आपल्याला जोर द्यायचा आहे. कोणते पाच कामं? तसे सहा सात कामं आहे, पण सोपे सोपे पाच कामं सांगतो मी तुम्हाला. पहिलं काम आहे स्वच्छ पाणी प्यायचं. काय? दुसरं काम आहे वापरलेलं पाणी जमिनीत जिरवायचं, हा, किंवा पुनर्वापर करायचा. तिसरं काम आहे फळाचे झाड लावायचे, कळतं ना? चौथं काम आहे गावात साफसफाई स्वच्छता ठेवायची, हा. आणि पाचवं काम आहे मुलांनी चांगलं शिक्षण करायचं. संपलं, एवढंच काम करायचे. याच्यात काय खूप अवघड आहे का? नाही. पण झाले का?
काय काय झालं? हा, म्हणून माझी इथे जमलेल्या सगळ्या नागरिकाला, सर्व नागरिकाला विनंती आहे, एवढ्या पाच कामावर जरी तुम्ही जोर दिला तर गावाचं खूप चांगलं होऊ शकतं. आणि याची गरज आहे, प्राथमिक गरज आहे, बेसमेंट आहे. अजून एक दोन कामं आहे पण ते अवघड आहे, पुढच्या वेळेस आल्यावर सांगन मी. हा, काय अवघड आहे ना, तुम्ही करतान का नाही करतान मला माहित नाही. सहावं काम करतान तुम्ही, करतान का? हे मंडळी करतान का? अरे आम्ही सांगायचं आणि तुम्ही ऐकायचं नाही, मग काय मजा आहे. करतान का? सहावं काम असं आहे, बाकीचे कामं कमी झाले तरी चालन, पण घरात नवरा बायकोनं गोडीनं राहायचं. काय आता तुम्ही हो म्हणले बरं का, हा पक्का ध्यानात ठेवायचा. हो काय गंमत झाली, एकदा मी एका गावात गेलो, खेडेगावात, असे संध्याकाळी ग्रामसभा होती, मीटिंग, आणि मी बोलायच्या नादात हे सहावं काम सांगून टाकलं. ते म्हणे सांगा सांगा आम्ही करू. मी दिलं सांगून भोळ्या भावात. एक काका उठले, ते म्हणे यार हे काम लय सोपं आहे म्हणे, आम्ही करू म्हणे दादा, पण याला काही सबसिडी आहे का म्हणे. मी मी तोंड जोडून घेतलं, मी म्हणलं नसतं सांगितलं तर बरं झालं असतं बाबा. म्हणजे समाज असा झाला की त्याला सबसिडी शिवाय काही सुचत नाही. माझे हात जोडून विनंती आहे, दिली कोणा सबसिडी तर घ्या, माझं काही म्हणणं नाही, पण सबसिडीच्या भरोश्यावर जगायचं नाही. माझ्या खेड्यातल्या भाषेत सांगू का, सासऱ्याच्या भरोश्यावर बायको करायची नाही. <laughs> अशा पद्धतीचं माझं गाव आहे. मी सांगितलं सातवी माझं शिक्षण आहे. देवाचे उपकार आहे माझ्यावर. मला काही बकरी नाही, गाय नाही, शेती नाही, दुकान नाही, धंदा नाही, ट्रॅक्टर नाही. मी उपकार आहे म्हणतो, देवाने मला हे दिलं नाही, चांगलं झालं, काय गरज नाही मला त्याची. देवाचे आणखीन एक उपकार आहेत, मला मुलगा नाही. देवाचे उपकार आहे म्हणतो मी, त्याने मला नाही दिलं. ज्याला दिलं त्यांना त्याच्या छातीवर हात ठेवून पहा काय झालं. देवाचे एक आणखीन उपकार आहे, मला पाच मुली आहेत.
मला पाच मुली आहे म्हणलं ना तर मुलीच टाळ्या वाजायला लागल्या का? मुलं काही टाळ्या वाजत नाही. आत्ता वाजला, आत्ता वाजला. हा ना, मुलींना टाळ्या वाजवल्या, मुलं नाराज झाले का काय त्यांचं माहित नाही, पण त्यांनी काही वाजवलं नाही. पण मला असं वाटतं एरंडोलचे मुलं चाबरे, त्यांनी का टाळ्या वाजवल्या नाही माहित आहे? त्यांना माहित आहे माझ्या पाचही मुलीचे लग्न झाले, टाळ्या कशाला वाजायच्या? पटकन आटपायचं नाही, एवढं वेळ हसत राहिल्यावर पुढचं बोलायचं कधी, मग टाइम जाईल ना. पाचही मुलीचे लग्न झाले, ज्याच्या त्याच्या घरी आहे, सगळ्या सुखी आहे, घरात दोघच आहे, उपजत वारकरी आहे तीन पिढ्याचं, आजोबा पंजोबा वाडे वडील सगळे वारकरी असल्यामुळे आम्हालाही फुकटचं धन मिळालं. खाऊन पिऊन सुखी आहे. सरने सांगितलं तसं वय चौसष्ट चालू आहे, बोनस आहे सध्या, जेवढं चालन तेवढं चालवायचं. उर्वरित आयुष्यात जेवढं होईल, जेवढं जाता येईल, लोकांना विनंती करता येईल तेवढं करायचं. शेवटची एकच इच्छा उरली आता. आमचे अब्दुल कलाम साहेब असेच कुठेतरी एका शाळेत पोरायशी बोलता बोलता गेले, असंच आपण एखाद्या गावात एखाद्या शाळेत मुलाशी बोलता बोलता जाव, हीच आपली शेवटची इच्छा आहे. याच्यापेक्षा काही लागत नाही, आता काही लागत नाही. खूप दिलं देवाने, लायकी नसताना दिलं मला. काय माझं शिक्षण नाही, मला राजकीय वारसा नाही, मी काही पैशावाला नाही, मी कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही. काय द्यायला पाहिजे हो देवानं, काय दिलं काय त्याचा काय अंदाज नाही. मी म्हणलं ना, मी भारत देशात तीन राऊंड झाले माझे, सगळ्या राजधान्या फिरून फिरून सगळ्या राज्यात जातोय, ट्रेनिंग देतोय. महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस हजार सरपंच ग्रामसेवकाला ट्रेनिंग देतोय, बीडीओला देतो, शिवोला ट्रेनिंग देतोय, जिल्हा परिषद सदस्याला देतो, पंचायत समिती सदस्याला देतो, बीडीओ, डेप्टी कलेक्टर, तहसीलदार, कलेक्टर यांचे ट्रेनिंग घेतोय हैदराबाद दिल्लीला आम्ही. मी सातवी शिकलेला माणूस आहे. काय द्यायला पाहिजे देवाने? एक दिवस घरी नाही, रोज जांबून खीर शिरा खायला, हा ना, ते बी पाय पडून घालते लोक. काय पाहिजे? मी आत्तापर्यंत पंचवीस देशात गेलो परवा, पंचवीस देशात.
मला काय म्हणायचं लक्षात आलं का? काय द्यायला पाहिजे देवाने आणखीन? मी काल एक व्हॉट्सअपला एक वाचलं होतं, तुम्ही वाचलं की नाही माहीत नाही, मला आलं होतं ते व्हॉट्सअप बी लय चाबर आहे, अरे भारी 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 काहीतरी लिखतं. त्याच्यात काय आलं होतं माहिती आहे का? एक माणूस देवळात जायचा, देवाला नमस्कार करायचा आणि देवा आज खूप थंडी आहे असं सांगायचा. कधी गेला तर म्हणायचं आज लय कडक ऊन आहे, कधी गेला का म्हणायचं आज लय पाऊस आहे, कधी गेला म्हणायचं आज लय घरी किरकिर झाली, कधी म्हणायचं माझी बायको लय त्रास देते, कधी म्हणायचं पगार होत नाही, कधी काहीतरी सांगायचं, कधी काहीतरी रोज किरकिर किरकिर करायचं देवापाशी जाऊन. मग देव एक दिवस बोललेच, देवाला राहवानाच, आपला भक्त रोज किरकिर करतो म्हणे. मग देव त्याला म्हणे, बाबा एवढा तुला त्रास आहे खाली तर मग वर ये ना म्हणे. पुन्हा देवळातच गेलं नाही ते. त्याच्यामुळं देवाला घराने सांगायचे नाही. देवाने आपल्याला हा जन्म दिला हेच आपलं भाग्य. काय हेच आपलं भाग्य. किती श्रीमंत आहे आपण सर. देवाने काही लोकांना फक्त जन्म दिला, अशा बाकी काही दिलं नाही अशा लोकांनाही तुम्ही श्रीमंत करता. आम्ही तर मुळात श्रीमंत आहे. मग काय पाहिजे देवाने आणखीन आम्हाला काय द्यायला पाहिजे? बुद्धी आहे, डोळे आहे, हात आहे, कान आहे, पाय आहे, सगळं आहे ना. ज्याला काही नाही फक्त जीव दिला त्यांच्यातही तुम्ही उभा करण्याचा प्रयत्न करतात. आंधळ्या मुलाला शिकवतात, पांगळ्या मुलाला शिकवतात महा सर, त्यांना बी डी ओ करतात, त्यांना सी ओ करतात, त्यांना कलेक्टर करतात. मी मनापासून धन्यवाद देतो सर तुम्हाला, मनापासून धन्यवाद देतो. पण मी जेवढा वरून काळा आहे त्याच्या दहा पट आतून काळा आहे सर. माझा मला एक काही गोष्ट लक्षात आली का मला दुसऱ्या दहा गोष्टी दिसत्या. मग एवढे आंधळे पांगळे मतिमंद पोराला तुम्ही इथपर्यंत नेऊ शकता, मग आमचे काय झोपले का? माझा वेगळाच प्रश्न आहे मला पडतो. हे काय करत नाही बाबा, यांना काय प्रॉब्लेम आहे? याचा अर्थ असा होतो की त्यांचा गुरुजी बरोबर आहे, यांचा गुरुजी नीट नाही. आणि तुमचाच म्हणून नाही, तसाही मला गुरुजी आणि डॉक्टरचा लय राग आहे. डॉक्टरचा तर मी आधी सांगितलंय का डॉक्टर साहेबाला राग म्हणजे कसा, प्रेमाचा राग येतो डॉक्टरच्या बाबतीत. माझ्या इथे पंच्याण्णवला दोन डॉक्टर होते खाजगी, तुम्ही कधी आले ते विचारून बघा. पंच्याण्णवला पंचवीस वर्षापूर्वी दोन दवाखाने होते खाजगी, दोघं पळून गेले. दहा रुपयाचा धंदा होत नाही, काय बसतील तिथं?
का होत नाही? काही कारणच नाही ना आजारी पडायचं. या चालू वर्षात माझ्या इथे एका माणसाला डेंग्यूची लागण झाली होती. आम्ही आठ दिवस परेशान. मी होतो कोल्हापूरला, आधी सगळं केलं होतं पण तरी ते एक जणाला झालं. आल्यावर पुन्हा मी ते टीम आणलंय, घर घर चेक केलं आणि त्या माणसाला असे का झालं बा, आम्ही त्याचा तपास केला. मग आम्हाला माहीत, त्या बाईला मग आम्हाला माहीत झालं की ती आठ दिवस गावाला जायला होती, कालच आली गावात. इतकी गॅरंटी आम्हाला, नाही तर होऊच शकत नाही. सर्दी सुद्धा होत नाही. एखाद्या बाईनं जर नाक फुरफुर केलं तर मी तिला पहिले विचारतो कोण्या गावाला गेली होती. एवढी गॅरंटी आहे मला, चिल्लर आजार येऊच शकत नाही. गुरुजीचा राग काय आहे? मला असं ठाम मत आहे की समाज काही बी ऐकतो. गुरुजींनी त्या पद्धतीने जर शिकवलं तर समाज ऐकतो, समाजानं ऐकलं म्हणजे आपलं चांगलं होऊ शकतं, काय अडचण आहे त्याच्यात. म्हणून गुरुजींनी शिकायला पाहिजे. गुरुजी म्हणजे कोण? शाळातलेच गुरुजी नाही, सरपंच पण गुरुजीच आहे, आमदार पण गुरुजीच आहे, खासदार पण गुरुजीच आहे, कीर्तनकार पण गुरुजीच आहे. जे जे समाजाला ज्ञान देतात ते सगळे गुरुजी. लोक लय भोळे, बघा तुम्ही काही ऐकते लोक गुरुजींनी सांगितल्यावर. लावा डोळ्याला पाणी, लावलं डोळ्याला पाणी, म्हणा मम, म्हणला मम, कोणालाच माहित नाही मम काऊन म्हणायचं, डोळ्याला पाणी काऊन लावायचं, एकाला नाही. गुरुजी सांगतो म्हणून लोक ऐकते. आपला मुद्दा काय लक्षात आला? समाज ऐकतो. आपला मुद्दा नीट लक्षात घ्या, समाज ऐकतो. आता एवढं महिला मंडळ बसल्या बघा, मला पोरीपैकी जर उत्तर दिलं तर बरं होईल. ते लग्नाच्या दिवशी लग्न झाल्यावर नवरदेव नवरी येते, तुम्ही नाही बोला पैकी, नवरदेव नवरी घरी येते आहे का नाही? आणि सुरुवातीला काय करते ते? हा, गृहप्रवेश करताना काय करते? बरोबर, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा. कितवीला आहे तू? काय नाव तुझं? लात मारते तांब्याला आणि जाते आहे ना पैसे. कसं व्हावं आपल्या देशाचं? सहावीच्या पोरीला हे माहिती आहे, अजून तिचं वय काय पण तिच्या डोक्यात फीड बसलं का ठोकरल्याशी घरात जाता येत नाही. अगं बाई, एवढ्या जणी ठोकरून आल्या तर एकीला माहित नाही काऊन ठोकरलं. याने सांगावं इथं येऊन काऊन ठोकरलं. मागची ना ठोकरलं म्हणून पुढची ना ठोकरलं, काही त्या ठोकरल्याला अर्थ नाही. पण हिच्या डोक्यात फीड बसलं ना.
आपल्याला फक्त काय निष्कर्ष काढायचं लक्षात आलं का? गुरुजीने सांगितलं तर लोक ऐकत आहे. मग आमच्या गुरुजीने का नाही सांगितलं चांगलं पाणी प्यायचं? आमच्या गुरुजीने का नाही सांगितलं स्वच्छता करायची? आमच्या गुरुजीने का नाही सांगितलं फळझाडं लावायचे? मी रोज सांगतो लोकाला, सरपंचाला, गावगाव लोकाला, झाडं लावा, झाडं लावा, आणि ते बी फळाचे लावा. कशाचे? तर ते म्हणते दादा आम्ही फळाचे झाडं लावले असते पण आमच्या गावची पोरं ठेवायचीच नाही. मग इतका जर पोराचा राग आहे तर हे कुठानच कशाला केला? काही गरज पडली होती का त्याच्या वाचून? अहो लेकरं फळं खाते आणि हे बी सहन होत नाही आम्हाला. हरामखोराला म्हणल्यावर काय माणसं म्हणा का आम्ही झाले? फार वाईट आहे, फारच वाईट आहे. म्हणून माझी विनंती आहे, तुम्हाला पाच कामं सांगितले मी, त्याच्यात पुन्हा आठवण करतो. प्यायचं पाणी स्वच्छ पाहिजे, वापरलेलं पाणी जमिनीत जिरवलं पाहिजे, फळझाडं लावले पाहिजे, गावात स्वच्छता पाहिजे आणि मुलाचं शिक्षण झालं पाहिजे. का करायचे हे कामं? याची काय गरज आहे? याचं कारण असं आहे, आमचं आरोग्य चांगलं राहिलं नाही, आमचं आयुष्य कमी होऊ राहिलं. पहिले लोक किती वर्ष जगत होते? शंभर, बरोबर. आता किती वर्ष जगते? साठ. म्हणजे किती वर्ष कमी झालं आमचं आयुष्य? आणि खुशीने सांगतो आम्ही, एखाद्या बाईला जर म्हणलं तो पोरग एक वर्ष लवकर मरल, किती राग येईन? येईन की नाही? आणि आता आम्ही खुशीने सांगतो का आम्ही चाळीस वर्ष लवकर मरू, काय वाटत नाही आम्हाला त्याच्या. कशाने झालं हे? काय कारण आहे याचं? याच्यात काय पाकिस्तानचा हात आहे का? मग कशाने झालं? कोणा केलं हे? कोण चुक, याला जिम्मेदार कोण आहे? म्हणूनच तर आपला विषय आहे, आपला विकास आपली जबाबदारी. आपण आपली जबाबदारी घेतली नाही तर लवकर मरा. आता शंभरातून किती कमी झाले आमचे? बरोबर, पोरं लय हुशार आहे, खाली उरले साठ, है ना? आता साठातून जर काही दिवसांना चाळीस कमी झाले, खाली किती राहील? आणि पोराचं लग्न कितव्या वर्षी होतं? एकवीस. किती? म्हणजे तुम्ही बिगर लग्नाचेच जाणार.
जर आपली आपण जबाबदारी घेतली नाही तर बगर लग्नाचेच जाणार. हे मी नाही सांगू राहिलो, हे तुम्ही तुमच्या गणित सांगू राहिले. म्हणून आम्हाला आमची काळजी घ्यायची, आम्हाला आमची जबाबदारी घ्यायची. आणि खूप मोठी नाही, खूप विशेष काम करायचं नाही आम्हाला. किती सोपं सोपं काम करायचं पहा. आता बघा, आम्ही आमच्या वाढदिवसाला काय करतो आता सध्या, काय प्रथा असते? केक कापतो. केक केवढ्याला येतो? दोनशे. आणि झाडाचं रोप केवढ्याला येतं? पन्नास. पन्नास. मग आमच्या वाढदिवसाला जर आम्ही एक रोप लावलं तर आम्ही आयुष्यात किती झाडं लावू शकतो? शंभर. कारण आम्ही शंभर वर्ष जगू ना मग. आणि एक माणसानं जर शंभर झाडं लावले तर देश कसा होईल? आणि मला सांगा, तुम्ही लावलेलं तुमचे शंभर झाडं, हिचे शंभर हिला, हिचे शंभर हिला, तिचे तिला शंभर, तर किती फळं होईन माहिती आहे? पेरू किती होईन, सीताफळ किती होईन, जांभळं किती होईन. आम्हाला जमीन पेराव पण लागायची नाही. शंभर झाडाचे हे फळच आम्हाला आयुष्यभर खायला पेरत आहे का नाही? मग थोडं केक कमी करा ना, दोनशे जाते. बरं त्यातल्या त्यात मी पाहिलं सर, पहिले तरी केक खायचे. मग मला सांगा, इथे बसलेल्या लोकांना अक्कल आहे का नाही? काय काय गंमत होऊ राहिले मला काय समजा मला. मी तुमच्यासारखाच झालो आज, माझा मूळ विषयच बाजूला राहिला, मी पोरातच गुंतलो आता. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, का लावायचं ह्या पाच गोष्टी का करायच्या? पाच लिटर पाणी जातं आपल्या पोटात. पोराव शांत राहा आता. आपल्या पोटात रोज किती पाणी जातं? चार ते पाच लिटर. मग जर ती घाण गेली, हे आम्ही यायचं तर बाटली कोणती आणली? दहा रुपयाची, आहे का नाही? मग इथं पाणी नव्हतं का? मग ही काऊन आणली? अरे बाबा, इथं पाणी होतं का नाही? मग ही बाटली का आणली दहा रुपयाची आमच्यासाठी? ही सुद्धा आहे ना, तेच म्हणतो. मग शुद्ध पिऊन मी एकटाच जगून बाकीचे काय मरू का, असं म्हणतो मी. मग तुम्हाला बी हे पाणी पाहिजे की नाही? मग तेच म्हणतो ना मी, पैसे नाही ना. ती म्हणते पैसे नाही. हे बघा, विनोदातून आलेला पण तिचा अर्थ आवाज आहे. तिचं म्हणणं पैसे. बेटा, हे बाटलीची खरी किंमत किती आहे माहित आहे तुम्हाला? या मी माझ्या मुलीची शपथ खाऊन सांगतो, हिची किंमत फक्त दहा पैसे आहे. किती? मग तुम्ही पेन की नाही? कोण पेणार नाही? ही बाटली अर्धा लिटरची जर दहा पैशाला मिळाली तर कोण तुमच्यापैकी पेणार नाही? पण द्यायची कशी आम्हाला अक्कल नाही ना. आमचा स्वार्थ भरला ना त्याच्यात. मी माझ्या गावाला फुकट वीस लिटर पाणी देतो रोज एका घराला, हे मोफत. पैसे घेत ना. चार प्रकारचं पाणी आहे माझ्या इथे. साधं पाणी वेगळं, जुन्या भांड्याचं, जायकवाडीहून आणलेलं मध्यम पाणी वेगळं, वीस लिटर पाणी एका घराला देतो हे रोज. आणि चौथं पाणी आहे माझ्या इथे, अजून भारतात चालू नाही झालं. सकाळी पाच ते आठ अख्ख्या गावच्या नळाला गरम पाणी येतं, आंघोळीला, बाईला चुलीला तापायची गरज नाही. आमच्याकडे आहे ना, झा लाकडं तोडू नका, लाकडं तोडू नका सांगणारे गुरुजी रायचंद गल्लोगल्लीत आहे. लाकडं तोडू नका सांगणारे, आकडे टाकू नका सांगणारे गल्लो गल्लीत आहे. पण चुलीत काय घाला अजून एकाही गुरुजीने सांगितलं नाही, म्हणून मला गुरुजीचा राग आहे. लाकडं तोडू नका ही अक्कल तर कोणाला आहे, पण चुलीत काय घालायचं, पाणी कशावर तापायचं ते सांग ना. म्हणून माझी कामाची पद्धत थोडी वेगळी आहे. मी लोकांना कमी सांगतो, पर्याय देतो जास्त. मी एका ऑफिसमध्ये गेलो, तिथं लिहिलं होतं इथं थुकू नका. मी पाहिलं इथं बोर्ड आहे बाबा, इथं थुकू नका. मग थुकायचं कुठं? इकडं इकडं पाहिलं, थुकायची काही व्यवस्थाच नव्हती. सरपंच आलेले आहे माझ्या गावाला. मी घरी गेलो, ग्रामसेवकाला म्हणलं, तुमच्या इथला ग्रामसेवक आहे मला, एरंडोलचा ग्रामसेवक माझा झाला सध्या. मग त्याला म्हणलं, भाऊ आपल्या गावात काय असं लिहायचं नाही वाईट वाटतं, इथे थुकू नका हे असं लिहायचं नाही म्हणलं. मग म्हणे काय करा, तसंच लिहायला लागत. म्हणलं नाही, आपल्या इथं नाही लिहायचं. म्हणे मग म्हणलं गावात बेसिन बसव. तीस ठिकाणी बेसिन बसवले रस्त्याला आम्ही, तीस ठिकाणी अलग अलग. चोवीस तास पाणी आहे त्याला, त्या बेसिनला चोवीस तास पाणी आहे. आणि त्या बेसिनवर काय लिहिलं माहिती आहे? इथे थुका, इथे थुकू नका नाही, हा शहाणपणा शिकू नका लोकाला, कुठं थुकायचं ते सांगा.
म्हणजे मूर्खपणा आम्ही करतो, चुका आमच्या होत्या आणि समाजाला नाव ठेवतो आम्ही. तुमच्या शाळेचं मला माहीत नाही, पण तुम्हाला गणित सांगतो सर. साधारण एका गावच्या दोन तीन हजार लोकसंख्येच्या गावात जिल्हा परिषदच्या आठवी पर्यंतच्या शाळेत किती विद्यार्थी राहते? कोण सांगन गुरुजीपैकी मला? हा, आठवी पर्यंतच्या जिल्हा परिषदच्या शाळेत साधारण एका गावात किती पोरं राहू शकते? दोनशे जास्त, पण दोनशे तर नक्कीच. बघा, दोनशे पेक्षा जास्त म्हणले, दोनशे. माझ्या इथे तीनशे आठवी पर्यंत, सव्वा तीनशे, दोन अडीचशे मुलं राहते. एक आपलं गणित आहे बरं का, साधं साधं बघा, अडीचशे मुलं साधारण त्या जिल्हा परिषदच्या शाळेत मुतारे किती राहते? दोन. हवा ऐका, नीट डोकं ठेवून ऐका. दोनशेच मुलं धरले आणि दोन मुताऱ्या. आणि लघवीची घंटी किती वेळाची राहती? दहा मिनिटाची म्हणते. महाजन सर, हा हिशोब मला वाटतं कोणाच केला नसेल हा. आता एका पोराला त्या मुतारीत लघवी करायला किती मिनिटं लागेल एकाला? एक मिनिट, एक मिनिट लाग धरतान का नाही? एका पोराला एक मिनिटात दोन मुतारे आहे, म्हणजे एका मिनिटात दोन पोरं, दहा मिनिटात वीस पोरं, मग एकशे ऐंशी जाते कुठं? गुरुजी तर घंटी वाजून मोकळा झाला दहाव्या मिनिटाला. मग हे काय करीन? घंटी वाजल्यावर हे काय निर्णय घेईन पोरगा? घंटी वाजल्यावर काय करीन हे पोरग? मग हाही त्या कंडिशन मध्ये अलर्ट होऊन जाईल. भीतीवर तर भीतीवर, पायावर तर पायावर, बाहेर तर बाहेर. हो. आणि मग मोठं झाल्यावर तुम्ही त्याला वळण लावायला गेल्यावर ते कसं लागन? मग चूक कोणाची झाली? गुरुजीची. आता गुरुजी म्हणून वरचे लोक आमचं ऐकत नाही असं नाही, तुम्ही त्यांच्या लक्षात आणून द्या. ऐकते ना, ऐकायचे कसे नाही? अहो हे सत्य आहे सर, हेच चुकलं आमचं. आम्ही वेळेवर लोकांना वळण लावलं नाही म्हणून आत्ता प्रॉब्लेम झाले. तुम्हाला शेतीचा काही अनुभव आहे का तुमच्यापैकी कोणाला? आपण त्या गाईचं वासरू असतं ना, बैल, कितव्या वर्षी शेतीला धरतो? तिसऱ्या किंवा चौथ्या. तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षी त्या गाईच्या गोऱ्याला शेतीला धरतात, टांग्याला शेतीला. काका समजा त्याला आठ वर्ष नाही धरलं तर काय होईल?
समजा त्याला आठ वर्ष धरलं नाही तर काय होईल? सांड होईल, सांड. ते चालायचंच नाही. हे तसे झाले लोक आता, यांना वेळेवर धरलं नाही ना, हे चालतच नाही. चालत तर नाहीच नाही, चालणाऱ्याला ढुसणे आणते हे आता, कळलं? म्हणून वेळेवर शिकवायचं. म्हणून त्या पाच गोष्टीवर आपण आता लवकर काम करायचं. पाच गोष्टी तुमच्या आठवणीत आहे का परो? पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट पाण्याचा पुनर्वापर किंवा शोष खड्डे. तिसरं काम झाडं लावणे फळाची. पोरगा लय तू इकडे चल चल चल, पोरगा लय फळाची झाडं म्हणलं, नुसते झाडं नाही. चल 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 चल, क्या बात आहे जरा. फळाचे झाडं म्हणलं ते फळाचे, मला हाच शब्द अपेक्षित आहे. झाडं तर कोणते लावायचे, मग फळाचे लावायचे ना आम्ही, काय प्रॉब्लेम आहे आम्हाला. चौथं काम आहे स्वच्छता आणि पाचवं काम आहे मुलाचं शिक्षण. मग पे-, पाच लिटर पाणी पोटात जातं म्हणून स्वच्छ पाहिजे. कोणत्याही डॉक्टरला विचारा, इथे दहा वीस डॉक्टर आहे, सगळ्यात जास्त आजार कशानं होते तर पाणी चांगलं नाही म्हणून होते.